हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे दसरा, त्याच्यामुळे आम्ही सगळे असे गोडगोड छान छान तयार झालं.
आणि सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तू म्हण, तू म्हण.
हम्म आमच्या तिघांकडून तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा म्हण.
आणि मनू सुद्धा अशी गोड गोड तयार झाली आहे, पण मनूचा मूड अजिबात चांगला नाहीये, कारण तिला बांगड्या घालायच्या नाहीयेत, तिला कानातले नको होते त्याच्यामुळे कानातले काढून टाकले, तिला बेल्ट लावायचा नाहीये, तिला टिकली लावायची नाहीये, तिला पिना लावायच्या नाहीयेत.
या.
हा
<laughs> तिला झोप आली.
आता झोप आली आहे, पण फक्त तिचा एकदा लुक दाखवते, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आपण स्टार्ट करू, लगेच मी तिला झोपवते.
हम्म. हम्म.
शेकी, एवढा वेळच आमचं शेकी शेकीवरच डान्स चाललाय.
<laughs>
सो चला आज दिवसभरात काय काय होते हे शेअर करते. म्हणा कुठलं कुठलं गाणं लावायचं? शेकी शेकी लावायचं. पप्पा लावा हो शेकी.
लावायचं. अलेक्सा प्लीज शेकी शेकी.
म्हणून इकडे हो ग असं. माझी सासू तुझी मदर, ए माझी होणारी हमसफर. कसं ए शेकी शेकी लावलं की असा आमचा डान्स चालू असतो. हा म्हणा, शेकी शेकी लावायचं. <laughs> आता झोपायचं ना बेटा. आणि हा जो ड्रेस आहे ना ती मी इंस्टाग्रामवरून घेतलाय, तुम्हाला डिटेल्स हवे असतील तर इथे पेज मेन्शन करते, तुम्ही तिथून नक्की चेकआउट करू शकता. बाकी म्हणून काहीच आवरू दिलेलं नाहीये, कारण तिचा अजिबातच मूड नव्हता.
काय बेटा? शेकी शेकी.
तू सांग ना अलेक्साला लावायला, सांग अलेक्सा,
तू म्हण.
अलेक्सा शेकी, ती पुढचं म्हणतीये. बरं चला आता मी पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर दाखवते काय काय होतं.
तर इथे सकाळीच ना त्यांनी फुलं हे आणून हार बनवून ठेवलेला होता आणि दरवाजाला पण लावलेला. त्याच्यानंतर गाडीसाठीचे पण हार बनवून ठेवले होते. जेव्हा पण सण असतात ना तेव्हा हे काम त्यांच्याकडेच असतं. आता दरवाजाला खाली तर मला काही हार लावता येत नाही म्हणून त्यांनी असं वरतीच लावलेला. त्याच्यानंतर मी इथे रांगोळी बनवायला घेतली. अगोदर घरातलं बऱ्यापैकी आम्ही सगळं आवरून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर रेडी झालो. म्हटलं फक्त पूजा करूयात जेणेकरून पटापट सगळ्या गोष्टी होतात. आता रांगोळीच्या स्टेन्सिलबद्दल ना बऱ्याच जणींना मला विचारलं होतं बऱ्याच वेळेला, तर ह्या ऑनलाईन कुठेही मिळून जातात. मला एका इंस्टाग्राम पेजवरनं आलेल्या होत्या ह्या. मला पेज एक्झॅक्टली आठवत नाही आहे त्याच्यामुळे मला सांगता नाही येणार, पण खूप सुंदर आहेत, ऑनलाईनसुद्धा मिळून जातील. गोडामध्ये ना आज मी शिरा बनवणार आहे. तसं आमच्याकडे जास्तीचा शिरा काही कधी बनवला जात नाही, पण कालच नेमकी पुरणपोळी बनवली होती परड्या भरण्यासाठी. म्हटलं आज परत पुरणपोळी नको, त्याच्यामुळं नैवेद्यासाठी इथे मी शिरा बनवणार आहे. बाकी चपाती, भाजी, वरण भात हे तर आहेच. आता मी इथे बोलत होते कॅमेऱ्यासमोर, पण मी जे हलवत होते ना भांड्याने तर त्याचाच इतका आवाज येत होता, त्याच्यामुळे म्हटलं की चला व्हॉइस ओव्हर करूयात. पटकन छान असा शिरा बनवून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. आम्ही झोपेतून उठलोय आणि उठल्या उठल्या पप्पा कसं झोक्यात आहे तोपर्यंतच पप्पा. मी म्हणलं आई नाही पाहिजे तुला, नाही पप्पा. हा पप्पा काय जादू केली लेकीवरती? हा
तसंच असतं आमच्याकडं.
होय, पप्पा रागवत नाही ना? पप्पा डायरेक्ट फटके देतात की नाही? हम्म? पप्पा
म्हणा तुला माझ्याकडे यायचं होतं.
हम्म यावेळी तिने नानाला मिस नाही केलं अजिबात. हा हो ना, नानांचं नावच काढलं नाही तिने यावेळी, काय झालं काय माहिती.
कसं काय ग?
<laughs> हा खाली जात नव्हती, त्यांच्यासोबत खेळत नव्हती. हा पहिले किती छान खेळायची बेटू तू.
झोप झाली ना आणखी?
तिला झोका दिला असं झोपली असती, पण तिचं पप्पा पप्पा चालू होतं. म्हटलं चला आता पूजा करून घ्यायची तर ती पण येईल. म्हणा पूजा करायची आपण आता, म्हणा
करायची? चल.
चल.
नहीं ना तो इधर बैठ. समझा क्या तू? तू समझी क्या? समझी क्या नहीं? उठ फिर उधर से उठ.
बरं हां चला. हे तुम्ही एवढ्या पाकळ्या का करून ठेवल्यात मला सांगा पहिले. फुलं ठेवायची असतात.
माझ्या शस्त्रांना कोटेशन करायचे.
अच्छा बरं, इथे मी सरस्वतीचं चिन्ह काढत होते.
कोटिंग कोटिंग.
एक तर ते मला काढताना नाकी नऊ येत होते, त्यात मनू मोडतीये. हां हा ग मनू. सो आमची जी काही शस्त्र अस्त्र आहेत, कॅमेरा, ट्रायपॉड यांचं जे काही आहे, ज्यांच्यामुळे आम्ही आहेत, त्यांची आता सगळ्यांची पूजा करून घेतो.
बघा माझी पोरगी. नको ना ग राणी, हां करतायत ना पप्पा, करू दे ना.
तो काय कमी करत आहे
<laughs> काहीही चाललंय तुमचं. अहो एक एक फुल ठेवायचं असतं.
म्हणा बाजूला सरक ग.
अहो प्लीज, हे काय चाललंय, नुसतं कचरा करतायत घरात.
कचरा नाही करत आहे ते.
हां
फुलं म्हणजे कचरा नसतो, सुगंध असतो.
बरं. आमची पूजा हे झाली आहे. हे बघा व्यक्ती <laughs> निवांत झोपायची तयारी चाललेली दिसते आता. आणि शर्ट एकदम भारी दिसतोय पण तुम्हाला,
हा ना, शर्ट छान आहे एकदम मस्त.
म्हणजे माझी चॉईस चांगली आहे.
हा ना,
पण thank you नाही बोलले बरं का, एवढं चांगलं शर्ट घेऊन आले तर. आत्ता पण जेवणामध्ये इतका छान शिरा बनवला होता. म्हणजे मी अशी आहे की मला शिरा जर कोणी विचारलं शिरा खाशील का, तर मी असं कधीच म्हणत नाही की मला शिरा खायचा आहे किंवा माझ्यासाठी शिरा बनवा स्पेशली, असं कधीतरी आवडीनं खाईल.
त्या शिरांना झोप यायला.
अहं. पण आजचा शिरा इतका भारी झाला होता की मला असं झालं होतं की ते बाकीचं चपाती भाजी सगळं वरण भात सोडून फक्त मी शिरा खाऊ. आणि हे ह्या व्यक्तीला पण मी असं म्हणत होते की तुम्ही पण शिरा खा, की खाऊन बघा खाऊन बघा, गरम गरम आहे तोपर्यंत एकदा टेस्ट करा की तुम्हाला आवडेल म्हणून. माझ्यासमोर मी म्हणत होते तेव्हा तर खाल्लाच नाही. त्याच्यानंतर त्यांना काय वाटलं काय नाही माहीत नाही, मध्येच एक घास खाऊन बघितला. म्हणजे मी विचार केला होता की शेवटी खातील बाबा, त्यांना स्वीट शेवटी पाहिजे असेल, पण नाही, मी बघत नसतानाच मध्येच शिऱ्याचा एक घास खाल्ला, एक नाही जास्त खाल्ला. <laughs> आणि मला सांगितलंही नाही की कसा झालाय म्हणून. आणि मी आपली वाट बघत बसते की शिरा कधी खातील आणि मला सांगतील की हा यार छान झाला म्हणून. स्तुती केल्यावर जरा बरं वाटतं.
अच्छा,
हां. आणि हे हां हे खूपदा सांगून झाले, पण इथे काही परिणाम होत नाही.
मस्त झालंय पण शिरा.
पण आता सांगा सगळ्यांसमोर कसं झालं होतं.
मग ते काय त्याच्यामुळे झोपे लागले, एवढं खाल्लंय.
अच्छा.
किती मस्त झालं.
शिरा खरंच भारी झाला होता. दूध टाकून केलं ना तर नेहमीच मस्त होतो. दूध आणि साखरेचा बनवलेला. मनूसाठी फक्त मी गुळाचा बनवते, नाही तर एरवी तर मी साखरेचाच बनवते. एरवी आमच्या शिराच बनत नाही, मेन गोष्ट म्हणजे. पण जेव्हा कधी करते तर तेव्हा साखरेचा करते. बाकी हे इयरिंग्स मी त्या दिवशी ना तुळशीबागेतून जे आणले होते ते घातलेत. पण यांचं असं म्हणणं आहे की ते ट्रेडिशनलवरती सूट नाही होते, हे वेस्टर्नमध्ये थोडेसे जात आहेत, इंडो वेस्टर्न असं. तर म्हटलं जाऊ दे असं ते मला असं नवीन होते, तर मला असं झालं की चला मी ट्राय करून बघते. आणि ह्या ड्रेसवरती थोडंसं कॉन्ट्रास्टमध्ये मॅचही होत होते त्याच्यामुळे. सो असं काहीतरी होता. म्हणून इतका गोड ड्रेस दिसत होता, पण पोरीला ठेवायचाच नव्हता. कारण झालं काय सांगते, जेव्हा ती जन्मली आपण नंतर कान टोचतो ना एक दोन महिन्यामध्ये, तसं तिचे दोन महिन्यानंतर आम्ही कान टोचलेले. आणि त्याच्यानंतर जे कानात बाळ्या घातल्या होत्या ना तिच्या, त्याच होत्या. मग आईने तिला याच्या बड्डेच्या वेळी गुंड केले होते छोटे छोटे, तर म्हणलं टॉप्स, तर ते टॉप्स घालूयात आपण, म्हणून मी ते घातले. आणि तिला ते असं जाड वाटायला वाटतं, ते कान दुखायला, तरी कंटिन्यू काढना काढना ते तिचं चाललं होतं. आणि रात्री जेव्हा आम्ही ते बाळ्या काढल्या ना, तेव्हा एक काढली काढली आई काढली आई काढली हे चाललेलं तिचं. आणि आत्ता सकाळपासून रडत होती की ते काढ म्हणून. आता दिदींना आणलेले पण आहेत कानातले, पण ते आम्हाला घरच्या घरी काही घालायला जमत नव्हते, नाही तर ते पण बारीक तारमध्ये एकदम गोड आहेत, तर ते काही घातलेच नाही. त्याच्यानंतर ड्रेस एवढा छान होता तो घातला, पण नाही. त्याच्यानंतर तिला झोप आलेली तर तोही ठेवला नाही. म्हणजे तिचा आज काही मूडच नव्हता की जेव्हा आपण सण असतो ना, आपण लेकरांना असं, मी तर असं ठरवते की चला मस्त पोनी घालेल तिला, त्याच्यानंतर मस्त ड्रेस, पैंजण ठेवले, बांगड्या तेवढ्या ठेवल्या कधी नाही ते, आणि बाकी पण छान तिला सजवेल, पण नाही, तिचा अजिबात असा मूड नसतो. तिला एकदम ते टी शर्ट पॅन्टमध्ये एवढी ती कम्फर्टेबल असते ना, म्हणून मग नंतर तसंच तिला ते घातलं आणि झोपवलेलं आता. सो आता गाडीची पूजा कधी करायची? झोपलेत हे मस्त. आता त्यांचं असंच होतं की बोलता बोलताच कधी झोपे जातात माहीत नसतं. चला आता ही बाकीची पूजा झाली आहे, आता गाडीची पूजा जेव्हा ते मंदिरात जातील ना इव्हिनिंगच्या टायमिंगला इथलं हे धान्य वगैरे घेऊन उगवलेलं, तर त्याच्यानंतरच मग आम्ही तेव्हाच पूजाही करू. म्हणून
झोप ना, आई मारते ना, नसे झोपत आता. मी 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 पुसतो, मी पुसतो. हम्म.
एवढं का रडगाणं चाललंय सांगू? किती रडलीये किती रडलीये का तर फक्त तिथला फोन पाहिजे, जो पूजेला ठेवला ना तो फोन पाहिजे तिला, नाही तर मग टी व्ही चालू कर तरच खाते.
झोप. काय काय द्यायचं तुला, काय द्यायचं? खा कुठं खाते काही खायचंच नाही तिला.
हम्म
तिला काहीतरी असं चटपटीत पाहिजे. वरण भात आवडणार तिला.
निघाले होय, चालली घर सोडून मनू, चालली घराच्या बाहेर.
हम्म. ए तू पिठले
आणि नारळ पूजेचं साहित्य काही लगेच निघाले.
हा ते घेऊन ये ना.
हां ते नारळ फोडायला हे करावं लागेल ना, सोलावं लागेल ना.
पिठले एक सोलेला वाटतं ना.
हम्म दिवशी नानाने फोडलं. तर मनूची ही चिडचिड चाललेलीच होती, माहीत नाही का, पण आज तिला काही खायचंही नव्हतं आणि काहीच नव्हतं. सोबत मी दोन केळी घेतल्या होत्या, इन केस तिची इच्छा झालीच तर ती दोन घास तरी खाईल म्हणून. आणि सोबतच आम्हाला त्यांच्या फ्रेंडकडे सुद्धा जायचं होतं, त्यांच्याकडे छोटीशी पूजा होती, त्याच्यामुळे मग अजून एक एक्स्ट्रा केळी घेतली होती तिच्या मुलासाठी, कारण एकमेकांचं बघून होते इच्छा मुलांना खायची. मग इथे कारची पूजा करायला गेलो आणि ही जी कार आहे ना तर ती आमची स्वतःची कार आहे, जी आम्ही याच वर्षी घेतलेली आहे. जे कोणी माझ्या आधीपासून ब्लॉग बघताय ना तर त्यांना माहीतच असेल, या अगोदरसुद्धा दसऱ्याला, दिवाळीला किंवा काही सण असेल तर आम्ही कारची पूजा करायचो, पण ती आमची काही कार कधी नव्हती.
क काही वेळेला दिदींची कार आमच्याकडे असायची किंवा काही वेळेला यांच्या बॉसची कार आमच्याकडे असायची. सो जी काही आहे तर आम्ही तिची पूजा करायचो, कारण ती तेव्हा आम्ही यूज करायचो. त्याच्या आम्हाला वाटायचं असं असं वाटायचं की ती आमच्या घरी आहे तर आम्ही तिची पूजा तर नक्कीच केली पाहिजे सणासुदीच्या दिवशी. तर ही जी कार आहे तर ही आम्ही याच वर्षी घेतलेली आहे आणि खरंच आम्ही मी स्वतःला खूप लकी समजते की ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत. मग ते आमच्या मेहनतीने म्हणा, अभिजीतच्या मेहनतीने म्हणा किंवा देवाच्या कृपेने म्हणा, पण खूप छान मग गाडीची आणि जी आमची बाईक आहे तर त्याचीसुद्धा पूजा केली. ही जी स्कूटी आहे ना तीसुद्धा आम्ही लग्नानंतरच घेतली होती. अगोदरचं असं काही कार किंवा बाईक वगैरे आमच्याकडे नव्हती. दोघांनीही छान पूजा केली आणि छान वाटतं सणासुदीच्या दिवशी असं सगळ्या गोष्टी करायला, सगळे जे काही ट्रेडिशन आहे तर ते फॉलो करायला छान वाटतं. आता यावेळी नाना नव्हते तर नानांचीच थोडीशी कमी वाटत होती. नेमकं नाना एवढे दिवस होते आणि सणाच्या अगोदरच दोन दिवस त्यांना जावं लागलं. आता तुम्हाला दाखवलं होतं मागे एका व्लॉगमध्ये की मावशीच्या मुलीसाठी मी एक छान साडी घेतली होती आणि तिला काही ते दिवाळीपर्यंत दम निघालाच नाही. मग तिने दसऱ्याच्या दिवशीच ती नेसली आणि ती पाया पडण्यासाठी वगैरे आली होती. बाकीसुद्धा मुली आल्या होत्या पण त्या काही कम्फर्टेबल नव्हत्या, त्यामुळे त्यांना मी तुम्हाला काही दाखवलंच नाही.
अचानक आता मनस्वीची तब्येत खराब झालेली आहे, त्याच्यामुळं आता जे काही प्लॅन होता समजा बाहेर जायचा, लोकांना सोनं दान द्यायचा, तो सगळा कॅन्सल झालेला आहे.
हा ना, म्हणजे सगळं नॉर्मल होती ती,
आम्हाला दवाखान्यात जावं लागलं त्याच्यापेक्षा.
एकदम नॉर्मल होती. त्याच्यानंतर आम्ही गाडीची पूजा केली. गाडीची पूजा केल्याच्या नंतर तुम्हाला जे कालच्या व्लॉगमध्ये म्हटलं होतं ना की यांचे फ्रेंड्स आमच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये आलेत, म्हणजे राहायला येणार आहेत, तर त्यांचं त्यांच्या इथं ते पूजा करणार होते म्हणून त्यांच्या घरी गेलो होतो.
लवकर उलटी यायला लागली,
नाही म्हणून त्यांच्या घरी गेलेलो. काय झालं?
मळमळ व्हायला लागली का?
काय होत नाही, काय होत नाही, उलटी नाही होत. औषध पिऊ आपण आपलं. चल, आज सकाळी कुठे मनूला बरं वाटते, रात्रभर पण तिला त्या औषधाने बऱ्यापैकी आराम भेटलाय.
तिला ब्रश करायचा आहे का?
ब्रश करायचंय? बरं करूयात. तिला आज नाश्ता हे करण्याची काहीच इच्छा होत नाहीये, पण एक बरं झालं की तिला रात्रभर काहीच त्रास झाला नाही.
ब्रश कर.
जसं की मी काल तुम्हाला सांगत होते, ती इव्हिनिंगपर्यंत एवढी नॉर्मल होती, म्हणजे एवढी ॲक्टिव्ह होती खरं तर. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या फ्रेंडच्या घरी गेलो, तिथे एक पूजा होती छोटी तिथे, आणि ते केलं, घरी आलो. घरी आल्याच्या नंतर पण ते दोघं फ्रेंडचा मुलगा आणि ही व्यवस्थित चाललं होतं सगळं. आम्ही थोडं बसलो, गप्पा मारल्या, तोपर्यंत नॉर्मल होतं. ते घरी गेले आणि ते एकदमच शांत शांत झाली. तर आम्हाला असं झालं की असं होतं ना कधीतरी शी करायची तर मग शांत होतात मुलं, कुठेतरी एका कोपऱ्यात जाऊन बसतात. तसं ती बेडरूममध्ये जात होती, तर आम्हाला असं वाटलं की तिला शी आली आहे की काय, म्हणून मग आम्ही तिला तिथेच ठेवलं. आणि अगोदर त्याच्यानंतर विचारलं की तुला शी येते का काय असं, तर ती नाही बोलली. नाही तर ती काय करते आजकाल, ती बाथरूममध्ये जायचं बघते शी आली की. मग ते काहीच नाही झालं. आणि त्याच्यानंतर लगेचच तिला उलट्या चालू झाल्या आणि उलट्या अशा भयानक की <clears throat> नंतर दूध पिली, पाणी पिली, काहीही पोटात म्हणजे थोडासा जरी कण पोटात गेला की तिला उलट्या होत होत्या. तासभर तास नाही अर्ध्या तासातच तिला दोन चार वेळा उलट्या झाल्या. मग आम्ही लगेचच दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरांकडे गेल्याच्यानंतर त्यांचं आम्हाला असं झालेलं की आम्ही तिकडे घरी गेलो होतो ना फ्रेंडच्या, तर मग तिथे अजून घराचं काम हे कंप्लीट झालेलं नाही, म्हणजे काम कंप्लीट झालं का नाही इंटेरियर स्टार्ट करायचं. आम्हाला असं झालं की तिथे थोडीशी धूळ हे आहे तर ते काहीतरी उचलून खाल्लं गेलं असेल हे असं काहीतरी, म्हणून तिला उलट्या झाल्या असतील. पण डॉक्टरांचं म्हणणं की नाही तसं काही नाही आहे ते, कारण एवढ्या एवढ्या शहाणी एवढ्या उलट्या होत नाहीत, एखादी वगैरे ठीक आहे. तर मग ते तसं झालं. पण रात्री फुल आम्ही टेन्शनमध्ये की अचानक काय झालं हिला आणि एवढ्या का बरं उलट्या होत आहेत असं. मागच्या वेळी तिला अंड्यामुळे असं झालं होतं एकदा, एकदा नाही दोनदा झालेलं, तिने रात्रभर खूप उलट्या केल्या होत्या. तेव्हापासून आम्ही तिला अंड देणं बंद केलं आहे. पण रात्री काल तर असं काही खाल्लंही नव्हतं तिने की तिला असा त्रास होईल म्हणून, पण माहीत नाही कशाने झालं ते, पाण्यामुळे वगैरे असू शकतं. आता इथे फिल्टरचं पाणी फिल्टर होऊन येतं, त्याच्यामुळे मग आम्ही फिल्टर नाही बसवले. पण आज आम्ही ठरवलं की नाही आता आपण फिल्टर बसवून घेऊ, ते फिल्टर होते नाही होते ते जाऊ दे, पण फिल्टर आपलं बसून घेऊ आणि वाटलं तर परत ते कोमट करून का देणं होईना पाणी डबल, पण ते आपण थोडंसं काळजी घेत जाऊयात. जर पाण्यामुळे झालं असेल तर ते पण आपल्या लक्षात येईल. आणि काल हेच मग अकरा बारा वाजले होते तिला झोपवण्यामध्येच, कारण जवळून मी तिच्या उठले की मग लगेचच ती उठायची. म्हणून म्हणलं चला व्लॉग काय मी एंड करत नाही, आज सकाळी उठून काय जे झालं ते सांगते. काल दिवस इतका छान गेला, पण त्याच्यानंतर रात्री असं काहीतरी झालं आणि त्याच्यामुळे मग त्यांचं मंदिरात जायचं पण राहून गेलं. साधारण संध्याकाळच्या वेळेला मंदिरात जातात ते, देवाला धान्य वगैरे इथं ठेवतात, त्याच्यानंतर तिकडे हां तर ते रात्री काही तसं झालं, डॉक्टरांकडे गेलो, त्याच्यानंतर त्यांनी औषध दिलं, रात्रभर तिला आराम भेटला. मग तेच की म्हणलं आता व्लॉग तर परत काही शूट केलंच नाही. आणि देवाकडे म्हणजे देवाचं ते धान्य जे उगवलेलं असतं ना समोर घटातलं, तर ते घेऊन मंदिरात जातात आणि ते तिथं देवालाही ठेवून येतात. पण त्यांची तीही काही इच्छा झाली नाही, त्याच्यामुळे फक्त घरच्या देवांना इथे ठेवलं धान्य, ते जे उगवलेलं आलं होतं ते. आणि <clears throat> त्याच्यानंतर काहीच नाही केलं, कारण होतं ना असं की लेकरांचं काय दुखायला की आपलं नाही मनच लागत नाही. आणि त्याच्यामध्ये तिला खूपच जास्त त्रास होता, त्यामुळं तर मग असं झालं की नाही आता काहीच करू नये, डायरेक्ट बाहेरूनच जेवण मागवलं आणि जेवण केलं. हे असं झालेलं काल काहीतरी. सो असा होता आजचा व्लॉग. आता आज खरं तर मी खूप प्लॅन केलं होतं, कारण माझा असा अवतार झाला, केस पण म्हटलं थोडंसं स्पा वगैरे करून घेते, कारण आता ह्यांना पण दोन तीन दिवस लगातार सुट्ट्या आहेत, तर म्हटलं माझं हेही होईल, कारण असं काय होत नाही. पार्लरमध्ये जायचं होतं ते बघू, आज मनूला बरं वाटलं तर ते करते, नाहीतर मग कॅन्सल होईल. सो असं आहे. सो चला आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता म्हणून एकदम ओके, काय होतंय काही नाही ते मी तुम्हाला तसं नेक्स्ट ह्याच्यामध्ये सांगेलच. आजचा ब्लॉग इथे सेंड करते. चलो बाय.